कुपवाडमधील नव्याने बांधण्यात आलेल्या 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिराच्या जागेत काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. कुपवाडमधील 1008 आदिनाथ जैन दिगंबर मंदिराचे काम पूर्ण होत आले आहे. येत्या काही दिवसात पंचकल्याण महापूजेचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर मंदिराच्या आवारातील जागेत काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू झाले आहे. माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या सहकार्याने सुशोभीकरणाचे काम होत आहे. यावेळी धार्मिक विधीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर अनेक मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून कामाला सुरुवात झाली. यावेळी जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ज्याप्रमाणे मंदिर अगदी जिद्दीनं, कसोटीनं वेळेत पूर्ण करायचा निर्धार घेतला, पण त्याला पूर्ण सौंदर्य प्राप्त होण्यासाठी परिसरातील लँडस्केपिंग म्हणजेच हे कॉन्क्रिटीकरण हे तितकंच महत्त्वाचं होतं. ज्याप्रमाणे ग्रानाईट पाषाणामध्ये सगळं मंदिरची उभारणी करण्यात आम्ही सक्सेस झालो, त्याचप्रमाणे आता लँडस्केपिंगचा आम्हाला मोठा प्रश्न आमच्यासमोर होता. पण याच कारणासाठी आम्ही ज्यावेळी विचार करत होतो कमिटीतर्फे की बाबा या कॉन्क्रिटीकरणचं काय, तर स्वतःहून श्री माजी नगरसेवक म्हणत ते श्री गजानन मगदूम यांनी स्वतःहून व्हॉलेंटिअरली, म्हणजे आम्ही त्यांच्याकडे अप्रोच न करता त्यांनी येऊन आणि संदीप पाटील भोसेकर आणि अभय पाटील भोसेकर यांनी पुढाकार घेऊन.